चार सप्टेंबर. प्रपंचातील गढूळपणा पांडुरंगाची आठवण ठेवल्यास नाहीसा होईल. संतांना वरवर पाहून त्यांचे अंतरंग कसे जाणता येईल? राग संतांना सुद्धा येतो, पण तो त्यांच्या स्वाधीन असतो, हे नाही आपण पाहत. या जन्मात पुण्य करून पुढे स्वर्ग सौख्य भोगावे असे वाटते, पण साधू संतांकडे गेल्यावर याने भगवंत कसा भेटेल म्हणून विचारता याला काय म्हणावे? संगतीप्रमाणे स्मरणाप्रमाणे रूप बनते आणि रूपाचे मार्गे गुणही येतात. वैभव सोडून परमेश्वराच्या पाठीमागे जे लागले त्यांच्या पाठीमागे वैभव लागते, हे तुम्ही पाहताच. पांडुरंगाची आठवण हेच सत्यतेला मुख्य कारण, पण हेच मोठे कठीण असते. स्मरण तरी कशाच करायचे हे समजले पाहिजे. गंगामाईत स्नान केले तर मी पवित्र झालो असे वाटले पाहिजे. वाहत आलेले नाले जरी तिच्यात मिसळले असले तरी गंगामाईचे पवित्रपण कायम राहते. त्याप्रमाणे आमचा प्रपंच कितीही गढूळ असला तरी पांडुरंगाची आठवण त्यात ठेवली तर त्याचे गढूळपण मग कोठून राहील? संतांच्या शब्दाचे प्रेमळ पाणी मातीने भरलेल्या हातावर घातले तर ते स्वच्छ होतीलच. भगवंताचे स्मरण तर सर्व तीर्थाचा राजाच आहे. भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होते ते टाकणे किंवा सोडणे हे वैराग्य होय व भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे हा विवेक होय. खरे म्हणजे आपल्याला भगवंताच्या प्राप्तीची तळमळ लागायला पाहिजे. मागचे सोडलेले आहे व पुढचे हाती आलेले नाही अशी जी मधली अवस्था ती तळमळ होय. बाह्य जगाचे जे आघात आपल्यावर होतात त्यामुळे आपल्या मनाची जी प्रतिक्रिया होते ती सुखाची, दुःखाची, अभिमानाची, कामाची किंवा लोभाची असू शकेल. तिचे नाव वृत्ती. ही वृत्ती स्थिर ठेवणे हा खरा परमार्थ होय. परमात्म्याकडे वृत्ती वळविणे म्हणजेच भक्ती करणे होय. संगतीनेच पुढे बेमालूम सवय लागते. त्याचप्रमाणे भगवंताच्या भक्तीने विषय बेमालूम नाहीसा होतो. भक्ती अत्यंत स्वाभाविक आहे. ती प्रत्येकाला हवीच असते, कारण आवडीशिवाय मनुष्य सापडणार नाही. अभिमान रहित राहिल्याशिवाय मात्र भक्ती करता येणार नाही व भक्तीविणे भगवंत नाहीच प्राप्त होणार.
खरोखर रामरायाचे अंतःकरण कर्तव्याला कठोर निष्ठुर आहे, पण भक्ताला ते अत्यंत कवळे आहे. सीतामाईला कर्तव्यासाठी त्याने अरण्यात सोडली, तर भरताला त्याने प्रेमासाठी सांभाळला. भगवंताचे प्रेम हे भगवंता वाचून इतर कोणाला देता येत नाही, तोच ते देऊ शकतो. भक्त व भगवंत हे दोन नाहीत, म्हणून भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसा भक्त पण सर्व ठिकाणी असतो. भक्त भगवंतमय होतो म्हणून त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो. शिष्याला जो भगवंताचा आनंद मिळाला तो कदाचित गुरुलाही मिळाला नसेल, कोणी सांगावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: मला नामाशिवाय राहता येत नाही. जेथे नाम आहे तेथेच मी आहे. जय श्रीराम.